ऐतिहासिक किल्ले पन्हाळा येथील इंटरप्रिटेशन सेंटर इथं दिनांक 4 मार्चपासून उन्हाळा पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलंय. ऐतिहासिक शस्त्रे, नाणी व कागदपत्रे यांचा या प्रदर्शनामध्ये समावेश असणार आहे. या महोत्सवाचं उद्घाटन आमदार डॉ.विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. हे प्रदर्शन दिनांक 4 मार्च ते 7 मार्च पर्यंत असणार आहे. तसेच ते विनामूल्य असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार कोरे यांनी केलंय. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले,
फार मोठं ऐतिहासिक महत्त्व आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे ऐतिहासिक महत्त्व टिकवून ठेवणाऱ्या अनेक गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केल्या, परंतु पन्हाळ्यावर येत असणाऱ्या पर्यटकांना अजून आपल्याला पन्हाळ्याचा इतिहास जास्त चांगल्या पद्धतीनं दाखवता यावा, असं 21व्या शतकाला साजेल असं एखादं काम आपल्याला उभा करता यावं असा एक विचार आमच्या मनामध्ये होता आणि तो विचार येणाऱ्या 6 तारखेला आपण पूर्णत्वाला नेतोय. आणि 6 मार्च हा सुद्धा प्रामुख्यानं पन्हाळ्याचा विजय दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. म्हणजे पन्हाळगड स्वराज्यात येणं ही गोष्ट एवढी महत्त्वाची होती की ज्यावेळेला पन्हाळगड जिंकल्यानंतर महाराज या ठिकाणी आले त्यावेळेला सोन्याची फुलं उधळून खरं तर त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं गेलं. आणि मला वाटते त्या दरम्यानच तो कार्यक्रम असल्यामुळं त्या वर्षीच महाशिवरात्र त्याच्यानंतर आली आणि महाशिवरात्रीला मग मला वाटते 1.25 लाख चाफ्याच्या फुलांच्या मध्ये सोमेश्वर तलावातल्या महादेवाचा तो अभिषेक झाला, एवढं ते महत्त्व होतं. आणि म्हणून हा ऐतिहासिक दिवस पुन्हा लोकांच्या मध्ये न्यायचा आणि त्या दिवशी पन्हाळा वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या, देशाच्या, जगाच्या समोर आणायचा, अशा पद्धतीचा हा प्रयत्न आहे. आणि पहिला देशातला ऐतिहासिक लघुपट हा 13D तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण त्यावेळेला लोकांच्या समोर आणतोय. मला नक्की सांगता येणार नाही, पण मला असं वाटतं की पन्हाळ्यावर म्हणजे मुख्यमंत्र्यांचा जाहीर कार्यक्रम सुद्धा हा कदाचित पहिला असावा. म्हणजे फार माझ्या काळात तरी या 50 वर्षात तरी कुठला कार्यक्रम मला डोळ्यासमोर नाही, तर त्याच्या अगोदर मग यशवंतराव चव्हाणांचा वगैरे काही कार्यक्रम पूर्वी झाला असला तर जुन्या लोकांना माहिती असेल. म्हणजे फार म्हणजे.
पन्हाळगडावरील प्रत्येक व पावनगडावरील पडझड झालेल्या वास्तूंचे दगड शोधून पुन्हा मूळ ठिकाणी बसवून किल्ल्यावरील वास्तूंच्या डागडुजीच्या कामाला सुरुवात झाली आहे. गडाचं संवर्धन चांगल्या पद्धतीनं राखता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच 13D या आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे पन्हाळगडाचा इतिहास चित्रफितीद्वारे देशामध्ये नव्हे तर जगामध्ये पहिल्यांदाच पन्हाळ्यावर दाखवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. यावेळी प्रांताधिकारी समीर शिंगटे, नगरपरिषद मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर आदी उपस्थित होते. तसेच यावेळी माजी नगराध्यक्ष रुपाली धडेल, विजय पाटील, माजी उपनगराध्यक्ष चेतन भोसले, रवींद्र धंडेल, माजी नगरसेवक जीवन पाटील, अख्तर मुल्ला, रवींद्र तोरसे, साहिल पवार, नियाज मुल्ला, पन्हाळगडावरील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. AB9 मराठीसाठी शहाबाज मुजावर, पन्हाळा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.